नमस्कार मित्रांनो, स्त्रीशी मैत्री करण्याअगोदर पुरुषांनी या गोष्टी तर नक्कीच विचारात घ्याव्यात. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या पुरुषांनी अंमलात आणल्या पाहिजेत? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखाद्या स्त्रीच्या नजरेत तुमची व्हॅल्यू तुम्हाला वाढवायची असते तेव्हा त्या व्यक्तीशी तुम्ही मैत्री करताना तुमचं मन क्लिअर पाहिजे. मित्रांनो, जेव्हा तुमचं मन क्लिअर असतं म्हणजेच वन वे न तुम्ही विचार करायला हवा. जर तुम्ही तिच्यामध्ये मैत्रीचे नातेसंबंध तयार करताय तर मैत्रीच्या मर्यादा तुम्ही ओलांडता कामा नये. मित्रांनो, जर म्हणजे मैत्रीच करायची तर मैत्रीच करा. तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून ती निकोप मैत्री दिसावी. त्यापुढे तुम्ही ती थोडं जरी जाण्याचा प्रयत्न केला तर ती लगेच ओळखेल. आणि तुम्ही मनात काही गोष्टी ठेवून नातं तयार करत असाल तर ज्यात स्वार्थ आहे ते नातं कधीच ॲक्सेप्ट ती करत नाही. मित्रांनो, जर तिच्या मनात असेल तर नक्कीच ती स्वतःहून पुढाकार घेऊ शकते. पण मित्रांनो, तुम्हाला तिच्या मनातील भाव ओळखायला हवेत. जर तुम्हाला वाटत असेल पुढे जाऊन जर ती तुम्हाला सपोर्ट करते, तुमच्या भावना एकमेकांशी गुंतल्या गेलेल्या आहेत, जर तिच्या बोलण्यातून तुम्हाला असं जाणवत असेल तर नक्की तुम्ही पुढाकार घ्या. पण जर मित्रांनो तिच्या मनात नसेल तर तुम्ही त्या गोष्टी करायला गेला तर नक्कीच तुम्ही तिथं तुमची किंमत कमी करून घेता. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या मनात काही गोष्टी तयार ठेवून तुम्ही नातं जोडू नका. ज्यात तुमचा स्वार्थ आहे ते नातं तिच्याकडून जोडू द्या. मित्रांनो, त्यामुळे ती स्वतः ॲक्सेप्ट करेल. जर तिच्या मनात काही नसेल तर तुमच्याकडून ती प्रयत्न करत असाल तर ती कधीच मैत्रीच्या नात्याने जवळ करणार नाही. म्हणून स्त्रीशी मैत्री करताना मित्रांनो विचारपूर्वक करा. जेव्हा एखाद्या स्त्रीशी तुम्ही मैत्री करता तेव्हा ती फक्त मैत्रीच असावी. जर त्या मैत्रीच्या पुढे पावलं जात असतील तुमची तर पुढच्याच्या भावना अगोदर जाणून घेण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला वाटत असेल त्यातून होकार मिळण्याची शक्यता आहे तर नक्कीच त्या दिशेने प्रयत्न करा, पण लगेच प्रपोज मारू नका. मित्रांनो, या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.